सनातन धर्माचा अपमान करणे आणि सनातन धर्माची शिकवण चुकीची आहे असे ठरवणे, सनातन धर्मातील देवीदेवतांचा अपमान करणे, हे आजकाल काय फॅशनच झाले. जे ते उठते आणि फक्त ते सनातन धर्मावरच बोट करते. ते आधी त्यांच्या ग्रंथांचा वगैरे काय अभ्यास करत नाहीत, काय नाहीत, आणि कुठल्या तर पिक्चरमधली एक वाक्य किंवा कुठला तर सीन बघतात आणि तेच त्यांच्या डोक्यात आणि तेच पुढं फॉरवर्ड करत राहतात. त्यामुळे नेमकं खरं काय ते त्यांना काही समजतच नाही. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ अशासाठी की काही लोक श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमसंबंधाचा म्हणजे स्वतःशी कनेक्टेड करतात. म्हणजे आपण स्वतः बाहेर अफेअर करतात आणि घरी बायकोला काय सांगतात की श्रीकृष्णाने पण बाहेर प्रेम केलतंच की, त्याची बायको रुक्मिणी होती, खरं तिची राधा पण त्याची म्हणजे प्रेयसी होतीच की, मग तो देव असून तसं करतोय, मग मी केलं तर काय, असं ते लफडेबाज माणसं ते आपल्या बायकोला सांगतात की तू माझी रुक्मिणी आहेस, तू घरी असतेस आणि बाहेर माझी राधा आहे, असे ती काय बिन आपल्यावरचे बाजू आले की असं काहीतरी खोटं नाटं सांगतात आणि मग आपलं सनातन धर्माला बरबाद करतात, म्हणजे काय तर सांगून. पण तसं काही नाही आहे. श्रीकृष्ण आणि राधाराणी यांचं लग्न झालेलं आहे, सगळ्यांच्या माहितीसाठी. काहींना माहीत असेल, काहींना माहीत नाही नसेल, त्यामुळे ती बडबडतात काहीतरी. त्यांचं लग्न ब्रह्माजींनी लावून दिलेलं होतं आधीच. आणि जरी ती लोकं दुसरी म्हणतात की नाही झालं लग्न, बरं राहून द्या, लगीन झालं नाही म्हणतात ना, राहू दे. पण श्रीकृष्ण स्वतः नारायण आहेत आणि राधाराणी लक्ष्मी आहेत. मग नारायण आणि लक्ष्मीचा आधी लग्न झालेलंच आहे, त्यामुळे श्रीकृष्ण आणि राधाच्या रूपात त्यांनी लग्न केलं नाही तर त्यांना काय प्रॉब्लेम, त्यांचं ऑलरेडी लक्ष्मीनारायण रूपात लग्न झालेलंच आहे. त्यामुळं हे जे विधर्मी लोक आहेत किंवा जे ज्यांना काही माहीत नाही त्यांनी असं काही बोलू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जे खरी घटना आहे ते समजून घ्याव्या, शास्त्रानुसार वागावं त्यांनी. उगाच आपण बाहेर लफडी करतात म्हणून तू माझी राधा आहेस, तू माझी रुक्मिणी आहेस, ती तू माझी रुक्मिणी आहेस आणि ती माझी राधा आहे असं म्हणून चालत नाही. त्यांचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं आणि जरी नसेल झालं तर ते लक्ष्मीनारायण आहे, त्यांचं आधी त्या रूपात लग्न झालेलंच आहे. त्यामुळं तुम्ही माहीत नसताना असं कुठल्याही गोष्टीची अफवा पसरत जाऊ नका. त्यामुळे कुणाची तरी धार्मिक भावना दुखावल्या जातात. हे इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.